केवळ Mahayuti च्याच कार्यकर्त्यांना निधी मिळणार, महाविकास आघाडीच्या सरपंचांना निधी मिळणार नाही असं वादग्रस्त विधान मंत्री नितेश राणे यांनी केलंय. निधी थांबवल्यानंतर कुणी काहीही करणार नाही, कारण आपला बॉस वरती खंबीर बसलाय असं राणेंनी म्हटलंय.
Uddhav Thackeray
जर गावचा विकास करायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा असं खुलं आवाहन त्यांनी केलंय. बोलताना नितेश राणे यांच्या एका या विधानामुळे आता नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
यांचाही Uddhav Thackeray गटातून येथे प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे Congress मधून अब्बास करोल आणि अनंत खटावकर यांचाही येथे सर्व.
जिल्हा नियोजनची निधी असेल, पक्षाची कुठलीही सरकारची निधी असेल, ही फक्त Mahayuti च्याच कार्यकर्त्यांना भेटेल, बाकी कोणालाही भेटणार नाही, कोणालाच भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाट उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काहीच देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस कामागं होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. समोर आपल्या Mahayuti चा झेंडा दिसला नाही, निधी कट, बोंबलत बसून दे माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कसली चिंता नाही. आपला कार्यक्रम सर्व स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकाऱ्यांना सांगेन, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलो आहे ना, तुला पण तुझं भलं करून टाकीन.
Zee चोवीस Taas.